Shravan महिन्यात खूप सणवार असतात, व्रतवैकल्य असतात, तसंच बरोबरीने गौरी गणपती, सोळंकार लोपी, दसलक्षण लोपी हे सगळंच असल्यामुळे आपल्याला भरपूर अशा तुपाच्या फुलवाती या लागतच असतात. मार्केटमध्ये विविध प्रकारच्या अशा सुगंधित फुलवाती मिळतात, पण त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात भेसळ असते, म्हणजे त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात मेण मिसळलेलं असतं. म्हणून आज आपण घरच्या घरी साजूक तुपाच्या सुगंधित अशा फुलवाती कशा तयार करायच्या त्या बघणार आहोत. तसंच यासाठी विशेष मोल्ट नसेल तरीही घरच्या घरी या फुलवाती कशा तयार करू शकतो तेही बघणार आहोत. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर वेळ न घालवता या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपण वाती तयार करून घेऊयात. वाती तयार करण्यासाठी जो विशेषतः कापूस वापरला जातो तो हा कापूस आहे. वाती तयार करण्यासाठी तुमच्याकडे जो कोणता कापूस असेल तो वापरा. आता यातील थोडासा कापूस घ्यायचा आहे आणि हा कापूस आपल्याला चांगला पिंजून घ्यायचा आहे. साधारण असं पातळसर करून घ्यायचं आहे आणि मग याची जी बाहेरील सगळी टोकं असतात ना ती एकत्रित आणून घ्यायची आहेत आणि या पद्धतीने याची वरची वात वळून घ्यायची आहे. वात वळताना कधी कधी काय होतं, बोटाला ग्रीप मिळत नाही, त्यावेळी तुम्ही थोडं रांगोळीचं बोट, दुधाचं बोट किंवा पाण्याचं बोट लावूनही ही वात वळून घेऊ शकता. आता वातीच्या वरच्या बाजूला थोडं एक्स्ट्राचं कापूस लावून अशी वात वळून याची फुलवात बनवून घ्यायची आहे. बघा, अगदी सहज आणि छान अशी आपली फुलवात तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने मी अजून एखादी फुलवात तुम्हाला करून दाखवते. तर बघा, सुरुवातीला कापसातील थोडासा कापूस घ्यायचा आहे. हा कापूस आपल्याला चांगला पिंजून घ्यायचा आहे, साधारण असा पातळसर करून घ्यायचा आहे. मग याची बाहेरील जी सगळी टोकं असतात ना ती एकत्रित आणून घ्यायची आहेत आणि या पद्धतीने याची वरची वात वळून घ्यायची आहे. वात वळत असताना बोटाला ग्रीप मिळत नसेल तर थोडं रांगोळीचं बोट, दुधाचं बोट किंवा पाण्याचं बोट लावून ही वात तुम्ही छान अशी वळून घेऊ शकता. आता वात चांगली ताट राहावी याकरता वातीच्या वरच्या टोकाला थोडंसं एक्स्ट्राचं कापूस लावायचं आहे आणि याला चांगलं वळून याची वात बनवून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी दुसरी वात ही छान अशी बनवून घेतलेली आहे. आता ही वात तयार झाल्यानंतर या वातीला कुंकवाचं बोट, हळदीचं बोट किंवा असं माझ्यागत अष्टगंधाचं बोट लावला तरीही चालेल. अष्टगंधात बोट बुडवायचं आहे आणि या वातीला अष्टगंध व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने मी आधीच काही फुलवाती बनवून घेतलेल्या आहेत. आता या फुलवाती आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात. आता इथे मी एक छोटंसं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साधारण दोन टेबलस्पून इतकं वनस्पती तूप घ्यायचं आहे.
या वनस्पती तुपाला डालडा असंही म्हटलं जातं. आता यामध्ये आपल्याला साधारण अर्धा कप साजूक तूप घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला फक्त हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे हे फक्त सगळं आपल्याला वितळून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी तूप चांगलं वितळून घेतलेलं आहे, म्हणजे हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला भीमसेनी कापूर घालायचा आहे. हा भीमसेनी कापूर तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात किंवा आयुर्वेदिक दुकानात अगदी सहज मिळेल. या कापराच्या सुगंधित फुलवाती खूप छान वाटतात आणि याचा मंद मंद सुवास ही वात आपण जेव्हा लावतो त्यावेळी घरभर दरवळते. त्यामुळे कापूर आवर्जून वापरा. तसंच यासाठी भीमसेनी कापूरच वापरा, साधा कापूर नको, कारण भीमसेनी कापराचा काळपट धूर वगैरे अजिबात होत नाही. तसंच भीमसेनी कापूर पूजेसाठी अतिशय उपयुक्त मानलेला आहे. तसंच भीमसेनी कापरामुळे हवा छान शुद्ध होते, म्हणून ही अशी भीमसेनी कापराची वडी अशी हाताने पूड करून यामध्ये घालून घ्यायची आहे. अगदी सहज हाताने या भीमसेनी कापराची पूड होते. या पद्धतीने करा किंवा बत्त्याने चेचून जरी याची पावडर यामध्ये करून घातला तरीही चालेल. साधारण दोन टेबलस्पून इतकं भीमसेनी कापराची पावडर मी यामध्ये घालून घेतलेली आहे. आता याला चमच्याने थोडं हलवून घ्यायचं आहे. भरपूर प्रमाणात भीमसेनी कापूर घातलं की सुगंधही खूप छान येतो. तूप गरम आहे त्यामुळे भीमसेनी कापूर आहे ना तो लगेचच असा विरघळून जातो. आता या फुलवाती अजून सुगंधित व्हाव्यात याकरता मी यामध्ये दोन ते तीन थेंब अत्तर घालून घेणार आहे. तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. आता हे परत एकदा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता Tupachya Fulvati बनवण्यासाठी आपल्याला असं चॉकलेटचं जे मोल्ट मिळतं ना ते वापरायचं आहे. हे मोल्ट नसेल तर तुम्ही अशा औषधाच्या झाकण झाकणामध्येही बनवू शकता. कप सिरपचं किंवा पातळ औषध असतात त्याचं हे झाकण आहे किंवा बर्फाच्या ट्रेमध्येही बनवू शकता. पण मी तुम्हाला एक सजेस्ट करेन की असं सिलिकॉनचं एक मोल्ट आणा, कारण हे लवचिक असल्यामुळे यातील फुलवाती इझिली डिमोल्ट होतात. हे मोल्ट फार महाग नसतात आणि एकदा असा मोल्ट आणला तर याचा वापर तुम्ही वर्षानुवर्ष करू शकता, म्हणजे कायमच तुम्ही यामध्ये फुलवाती बनवू शकता. आता या वाती आपल्याला या मोल्टमध्ये आणि झाकणामध्ये अशा ठेवून घ्यायच्या आहेत. आता या वातीमध्ये आपल्याला हे वितळलेलं तूप घालायचं आहे. आता हे तूप यामध्ये घालत असताना एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे ही वात या तुपामध्ये चांगली भिजली जायला हवी. तसंच हे वातीचं वरचे जे टोक असतं ना तेही व्यवस्थित असं भिजलं गेलं पाहिजे, तरच आपली वात चांगली प्रज्वलित होते. वातीचं जर वरचं टोक व्यवस्थित तुपाने भिजलं नाही तर वात चांगली प्रज्वलित होत नाही. म्हणूनच वातीचं वरचं टोक ही तुपाने चांगली भिजली गेली पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. चमच्याने यामध्ये तूप घाला किंवा वात अशी तुपामध्ये बुडवून यामध्ये ठेवला तरीही चालेल, म्हणजे वात पूर्णपणे भिजली जाते आणि मग ती व्यवस्थित तेवली जाते. आता आपल्याला वात कितपत जाडसर हवी आहे त्यानुसार किंवा कितपत तेवणारी वात हवी आहे त्यानुसार यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे.
आता या सगळ्या मोल्टमध्ये मी तूप घालून घेते. या पद्धतीने वाती करून ठेवला ना तरी तुमच्या महिन्याभराचं काम अगदी दहा मिनिटात होऊन जातं. म्हणजे पूजेच्या वेळी तुपाची वात वगैरे बनवण्याची किंवा तुपाचं निरंजन करण्याची घाई होणार नाही. तसंच आपल्याला तुपाच्या फुलवाती कुठे घेऊन जायच्या असतील तर अशा या वाती सोयीच्या होतात. आता सगळ्या वाती याच पद्धतीने मी बनवून घेतलेल्या आहेत. आता हे ना आपल्याला पटकन घट्ट होण्यासाठी थोडा वेळ फ्रीजमध्ये किंवा फ्रीजरमध्ये दहा मिनिटं ठेवून द्यायचं आहे. साधारण एक दहा मिनिटानंतर हे मी फ्रीजमधून काढल्यानंतर बघा मस्त असं तूप घट्ट झालेलं आहे. आता हे आपण डिमोल्ट करून घेऊया. तुम्ही बघू शकताय हे अगदी सहज यामधून निघत आहे. अगदी मस्त अशा या वाती तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. अशा या फुलवाती डिमोल्ट करत असताना एक वेगळाच आनंद मिळतो, मजा येते. बाजारातही या फुलवाती मिळतात पण त्या खूप महाग असतात. पण अशा या घरी फुलवाती बनवला ना एक वेगळंच समाधान मिळतं, खूप मजा येते. आपण यामध्ये जर डालडा म्हणजे वनस्पती तूप घातलं नसतं ना तर या अशा व्यवस्थित आकार धरत नाहीत किंवा आपण या वाती डब्यामध्ये भरून ठेवतो त्यावेळेस त्या पुन्हा मेल्ट व्हायला लागतात. म्हणून थोडंसं तरी वनस्पती तूप घालणं आवश्यक आहे. बघा अगदी सहज या मोल्टमधून निघून येतात. म्हणूनच तुम्ही जर नेहमी वाती करणार असाल तर असं सिलिकॉनचं मोल्ट नक्की घ्या. मोल्टमधलं तर लगेचच निघतं, पण हे औषधाच्या टोपणामध्ये जे घातलं आहे ना त्यालाही हातानं असं थोडंसं घासावं लागतं. म्हणजे हाताची थोडी उष्णता मिळाली की हेही लगेच छान वात निघून येते. बघा औषधाच्या टोपणातील ही वात अगदी सहज निघालेली आहे. खूप छान आणि सुंदर झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. जर तुमच्याकडे मोल्ट नसेल तर तुम्ही अशा औषधाचा टोपणाचा वापर करूनही या फुलवाती बनवून घेऊ शकता. अगदी मस्त अशा आपल्या फुलवाती तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. छान अशा या वाती तासभरी तरी तेवतात. अशा या वाती बनवला तर अगदी महिनाभर पुरतात. तुम्हीही या श्रावणामध्ये अशा पद्धतीच्या वाती तयार करून अशा एका डब्यामध्ये भरून ठेवायच्या. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, यामध्ये वनस्पती तूप घालणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर यातील तूप थोड्या दिवसांनी मेल्ट होईल. आता हा डबा तुम्ही झाकण लावून हवेशीर ठिकाणी किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीज नसेल तर हवेशीर ठिकाणी ठेवा, फक्त जिथे उष्णता आहे अशा ठिकाणी किंवा घरात ऊन येतं अशा ठिकाणी ठेवू नका. आता सगळ्या वाती मी अशा डब्यात भरून घेतलेल्या आहेत. आता जेव्हा आपल्याला फुलवाती लावायची आहे त्यावेळी पटकन अगदी सहजपणे या लावता येतात. या पद्धतीने केलेली वात असते ना ती बराच वेळ तेवते, तसंच अजिबात काळा धूर वगैरे येत नाही. ही वात बराच वेळ तेवते, त्यामुळे आरती वगैरे करण्यासाठी ही फुलवात अतिशय सो सोयीची होते. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि हो, व्हिडिओला हाईप करायलाही विसरू नका. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye, thanks for watching.